ऐक पार्थ, तू रोज विचार करतोस की मला जे हवंय ते का मिळत नाही. कधी नशिबाला दोष देतोस तर कधी इतरांना. पण खरी गोष्ट ही आहे की मिळवणं ही एक शास्त्र आहे. आज मी तुला काही सोपे टप्पे सांगणार आहे. जर तू ते पाळलेस तर तुला नक्कीच ते मिळेल जे तुला मनापासून हवंय. सर्वात मोठी समस्या ही आहे की लोकांना स्वतःलाच ठाऊक नसतं की त्यांना नक्की काय हवंय. ते फक्त म्हणतात, मला यश हवंय, मला शांती हवी. पण कसली शांती? कुठलं यश? का हवंय? जोपर्यंत तुझी इच्छा अस्पष्ट आहे तोपर्यंत तुझे परिणामही अस्पष्ट राहतील. अर्जुन जिंकला कारण त्याला क्रिस्टल क्लिअर होतं की मला धर्माचं रक्षण करायचंय. म्हणून पहिला नियम आहे, Clarity is power. नेमकं ठरव की तुला काय हवंय. पार्थ, तुझ्याकडे ऊर्जा खूप आहे, पण अडचण ही आहे की तू ती सगळीकडे वाया घालवतोस. थोडा फोन, थोडी तुलना, थोडं टेन्शन. ऊर्जा विखुरलेली असेल तर ती परिणाम देत नाही. विचार कर, सूर्यकिरण साधे असतील तर फक्त उजेड देतील, पण त्या किरणांना जर भिंगातून वळवलं तर आग लावतात. तुझं मनही असंच आहे. One goal, one direction. फक्त त्याच दिशेला लक्ष केंद्रित कर, बाकीच्या सगळ्या गोष्टी कट कर. आता सर्वात खरी गोष्ट ऐक. फक्त हवं आहे म्हणून मिळत नाही. व्हिज्युअलायझेशन चांगलं आहे, पण एक्झिक्युशन जास्त महत्त्वाचं आहे. समस्या ही आहे की लोक दोन चार प्रयत्नात हार मानतात. पण लक्षात ठेव, फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तू न थांबता कर्म करत राहशील. मी अर्जुनलाही सांगितलं होतं, कर्म कर, फलाची चिंता करू नकोस. कन्सिस्टंट ॲक्शन प्लस पेशन्स हेच यशाचं खरं सूत्र आहे.
म्हणून जर खरंच तुला काही मिळवायचं असेल तर स्पष्ट हो की तुला नेमकं काय हवं आहे. मनाला फोकस कर, कृती कर, संयम ठेव आणि प्रक्रियेवर विश्वास ठेव की ती तुला योग्य जागी नेईल. लक्षात ठेव पार्थ, जीवन तुला ते देत नाही जे तू फक्त इच्छा करतोस. जीवन तुला ते देतं ज्यासाठी तू पूर्णपणे कमिटेड असतोस. तर विचार कर, आजपासून तुला काय मिळवायचं आहे?